नमस्कार, आज आपण आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या कापण्या कशा बनवायच्या याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग सर्वात आधी आपण एका पातेल्यामध्ये एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी घालून गूळ विरघळेपर्यंत गरम करून घेणार आहोत. याचा आपल्याला कोणताही पाक तयार करायचा नाही, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. गूळ विरघळल्यानंतर हे मिश्रण कोमट करून एका गाळणीच्या साहाय्याने आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातील कचरा एका बाजूला होतो. त्यानंतर एका ताटामध्ये अडीच वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ घेऊन चाळून घ्या. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, एक चमचा बडीशेप पावडर घालून पीठ मिक्स करून घ्या. तसेच तीन चमचे कडकडीत तेलाचे मोहन घालून व्यवस्थित असे पिठाला चोळून घ्या. बघा, अशा पद्धतीने पिठाला चोळून पिठाचा असा मुटका करून बघायचा आहे, पीठ व्यवस्थित झालेलं आहे की नाही. आता त्यामध्ये गुळाचे पाणी घालून घट्टसर असा पिठाचा गोळा मळून घ्या आणि पंधरा मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून द्या. पंधरा मिनिटांनंतर चपातीपेक्षा मोठ्या आकाराचा एक उंडा घेऊन लाटायला घेऊयात. अशा पद्धतीने थोडंसं लावून एका बाजूने आपण खसखस पेरून लाटून घेणार आहोत. पुन्हा पलटी मारून दुसऱ्या बाजूनेही आपण खसखस पेरून लाटून घेणार आहोत. मध्यम जाडीची अशी ही पोळी आपण लाटून घेणार आहोत आणि त्यानंतर आता कट करायला घेणार आहोत. कापण्यांच्या आकारामध्ये आपण ही कट करून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने तुम्ही छान असा कापण्यांचा आकार देऊ शकता याला. किती सुंदर बघा. गरम तेलामध्ये आता सोडून घेऊयात आणि खरपूस अशा आपण या तळून घेणार आहोत. आता बघा, अशा पद्धतीने पहिला घाणा आपला तळून झालेला आहे. तर सेम याच प्रोसेसने मी आता संपूर्ण कापण्या लाटून तळून घेणार आहे. छान खरपूस अशा आपल्या या तळून झालेल्या आहेत, बघू शकता. इथे आपल्या सर्व कापण्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत, एकदम खुसखुशीत, चवीलाही एकदम सुंदर अशा झालेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.